तुम्ही कसं वाटतंय आणि दसरा मेळावा निमित्त साडेतीन मुहूर्तांपैकी एकदम एक आज मुहूर्तावर कोकणात शिवसेनेचा झेंडा फटकवण्यासाठीच सा। कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यात आज शिवसेनेचे जास्त आमदार आहेत आणि त्यांच्या बरोबर राहून चांगलं काम करायची एक संधी या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी अटक दिले म्हणून मनापासून धन्यवाद तुम्ही फार जास्त बोलत नाही पण काम करून दाखवता दा। काय कारण काय होतं नेमकं पक्ष शोधण्या माझं एक म्हणजे कोणाशी भांडण नाहीये लोकांसाठी काम करायचं त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल उदय सामंत आहेत दीपक केसरकर आहेत सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे ना माझी नाराजी कोणावरच नाही बिलकुल नाराजी नाही कारण काय पक्ष सोडण्याचं कारण केलं होतं अशीच पण चर्चा होती साईड लाईन नाही की तिथे संघटना जी बांधायला पाहिजे होती त्याला संधी मिळत नव्हती बाकी दुसरं काय नव्हतं आता या ठिकाणी संघटना बांधता येईल असं शंभर टक्के कारण काय आता आमच्या जिल्ह्यातले दोन आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहेत आणि रत्नागिरीत तर सगळे जाईल त्यामुळे तो प्रश्न येणार नाही कोकणातल्या दोन्ही जिल्ह्यात चांगलं काम करता येईल जुने सगळे मित्र मिळाले याचा आनंद आहे आणि मुहूर्त पण चांगला मिळाला मिळालाय तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा चर्चा दुसरी अशी होती की तुम्ही भाजप देखील संपर्कात होता पण काय करतो नाही मी ना, चर्चा म्हणजे माझे सगळ्याच पक्ष चांगले संबंध आहेत त्यामुळे काही विषय तसा नाही आहे ज्या मंडळीने संपर्क साधला आणि शेवटी काम करायला कुठे चांगली संधी या दृष्टिकोनातून केला काही विषय कोणाची नाराजी असल्याचं कारण आहे सगळेच चांगले आहेत ठीक आहे ओके धन्यवाद